क्रिकेटच्या मैदानाच्याच लगत जे विहीर आहे त्या विहीरला लगत बसून त्या ठिकाणी तो बसलेला होता आणि माझ्या लाईटचा फोकस त्याच्या अंगावरती पडल्यानंतर तो उठून पुढं चालत आलेला होता आणि चालता त्या ठिकाणी मला पाहिल्यानंतर तो पळायला लागला. त्याला मी त्याला पकडलं आणि पकडल्यानंतर त्या ठिकाणी माझं त्याला त्याच्या हातामध्ये असणारी जी बॉटल होती ती बॉटल प्रथमतः त्याच्याकडून मी हिसकावून घेतली आणि त्या ठिकाणी ती फेकून दिली.
अ, काय सांगाल, काल जो बलात्कारमधला आरोपी होता दत्ता गाडे, त्याला अ, गुनाट गावामध्ये पकडलं, तर तो घटनाक्रम कसा होता थोडक्यात सांगा.
घटनाक्रम असा होता, दोन तीन दिवस झालं गावामध्ये पोलिसांचा त्या ठिकाणी पहारा होता आणि पहारा होत असताना त्या ठिकाणी गावात सर्वकडं जो काही भीतीचं वातावरण होतं आणि गावातील सर्व तरुण ग्रामस्थ पोलिसांना सहकार्य करत होते की फक्त जो आरोपी आहे तो आरोपी त्या ठिकाणी सापडला पाहिजे आणि लवकरात लवकर त्या ठिकाणी गावाचा जो काही झालेला महाराष्ट्रभर नावलौकिक होता त्या ठिकाणी जो काही त्यांनी केलेलं कृत्य होतं ते कृत्य त्या ठिकाणी गावाला त्या ठिकाणी जास्त काही होऊ नये त्याच्यापासून त्या ठिकाणी म्हणून गावकऱ्यांनी सर्व सहभाग घेतला आणि दहा साडेदहाच्या दरम्यान तो त्याचा लोकेशन त्या ठिकाणी लागलं आणि तो पाणी पिण्यासाठी महेश भैरट यांच्या त्या ठिकाणी गेला असता त्यांनी लगेच पोलीस पाटलांना त्या ठिकाणी कळवलेलं होतं की अशा अशा आरोपी या ठिकाणी आलेला होता. मग गावातील सर्व तरुण पोलीस सर्व तिथं गेल्यानंतर चंदनवाली वस्ती वस्ती क्रिकेटचं ग्राउंड आहे त्या ग्राउंडवर त्या ठिकाणी पहारा घेतला आणि सर्वकडे पाहिल्यानंतर तो आरोपी तिथून चकवा देऊन फरार झाला. पण साडेदहा ते एकच्या दरम्यान खूप कसून चौकशी केलेली होती, पण तरी तो सापडला नाही. सापडत शेवटचीच टप्प्यात त्या ठिकाणी एक वाजून गेलेले होते. सव्वा एकच्या दरम्यान त्या ठिकाणी आम्ही सुद्धा कॅनलकडवरती येत होतो आणि जवळपास क्रिकेटच्या मैदानाच्याच लगत जे विहीर आहे त्या विहीरला लगत बसून त्या ठिकाणी तो बसलेला होता आणि माझ्या लाईटचा फोकस त्याच्या अंगावरती पडल्यानंतर तो उठून पुढं चालत आलेला होता आणि चालता त्या ठिकाणी मला पाहिल्यानंतर तो पळायला लागला. त्याला मी त्याला पकडलं आणि पकडल्यानंतर त्या ठिकाणी माझं त्याला त्याच्या हातामध्ये असणारी जी बॉटल होती ती बॉटल प्रथमतः त्याच्याकडून मी हिसकावून घेतली आणि त्या ठिकाणी ती फेकून दिली. नंतर पुढं त्याला पकडल्यानंतर गावकरी सर्व मी आवाज दिला, सर्व गोळा झाले आणि तिथून पुढं पोलीस पोलीस पाटलांना फोन केला. पोलीस पाटलांनी त्या ठिकाणी सर्व कमिटी जो काही स्टाफ होता, पथक होतं, ते पथक आलं आणि त्यांच्यासोबत लगेचच तिथून त्या ठिकाणी त्याला कैद केले आणि त्या ठिकाणी त्याला घेऊन गेले.
अ, त- तुम्ही अ, अ, ज्यावेळेस तुमचा भाऊ आरोपीचा मित्र होता, त्या चौकशी दरम्यान अ, तुमच्या भावाला पण त्रास झाला, त्याच्यामुळं तुम्ही सांगितलं की मग तुम्हाला जास्त राग आला आणि तुम्ही त्याला पकडून दिलं किंवा पकडण्यास मदत केली पोलिसांना. काय
काय झालं होतं सर, प्रत्येक गावातील मुलं त्याच्यासोबत फिरत होती आणि प्रत्येकांचीच नावं समोर येत होती. समोर येत असताना प्रत्येकाला त्रास न व्हावं म्हणून त्या ठिकाणी आम्ही सर्व तरुण त्या कामाला उतरलेलो होतो. भावाचा त्रास झाला हा त्या ठिकाणी माझ्या मनातच होता, पण तरीही अजून त्या जोमाने आम्ही त्याच्यामध्ये उतरलो आणि त्याला त्याच दिवशी पकडून देण्याचा आम्ही निश्चय ठरला. रात्रभर आम्ही त्या ठिकाणी गस्त घातली. दीड वाजता तो आरोपी पकडून आला आणि त्या ठिकाणी आम्ही पोलिसांना तो स्वाधीन केला.